Satara न्यूजने उंब्रज येथे अवैध ताडी विक्री जोमात अशा आशयाखाली सकाळी बातमी प्रसिद्ध केली होती. या बातमीची उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक A P I Ravindra Bore यांनी दखल घेऊन संबंधित अड्ड्यांवर छापे टाकले असता पाली गावाच्या हद्दीमध्ये एका घरात आडोशाला विनापरवाना अवैधरित्या ताडी विकत असलेला सुरेश रमेश यादव, राहणार उंब्रज, हा संशयित आरोपी दिसून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात आली असून उंब्रज गावाच्या हद्दीत यशवंत जाधव हायस्कूलच्या पाठीमागे उत्तर मांड नदीजवळ घराच्या आडोशाला संशयित आरोपी मधुकर विठ्ठल जाधव, राहणार माझगाव, तालुका पाटण व आरोपी सोन्या उर्फ महेश नथुराम कमाने, राहणार उंब्रज हे आढळून आले. पांढऱ्या रंगाच्या आंबट गुळचट उग्रवासाची प्लास्टिकच्या पिशवीमध्ये विनापरवाना अवैधरित्या ताडी विकताना मिळून आले. या दोन्ही ठिकाणी एकूण एक हजार रुपये किमतीची पन्नास लिटर ताडी मिळून आली असून संशयित आरोपींच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास उंब्रज पोलीस करत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.